लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. आजपर्यंत कधीही पाहायला मिळाली नाही अशी यंदाच्या लोकसभेची निवडणूक पार पडली. इंग्लिशमध्ये म्हणतात ना, too many cook spoil the broth. एकापेक्षा अधिक लोकांनी एखाद्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं, एकत्र आले तर त्यात परफेक्शन राहूच शकत नाही. असंच राजकारणाचं देखील आहे. अनेक पक्ष एकत्र येत युती होतात, आघाड्या होतात, पण हे होत असताना त्यामागे भरपूर नाराज चेहरे देखील असतात. त्याचाच परिणाम मग निवडणुकीनंतर आपल्याला निकालाच्या माध्यमातून पाहायला मिळतो. असंच काहीसं मराठवाड्यातील हिंगोलीमध्ये घडले. हिंगोलीचे तत्कालीन खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी दिली, नंतर ती रद्द केली, त्यानंतर त्यांच्या जागी दिलेला उमेदवार पडला आणि आता हेमंत पाटील हे वाऱ्यावरच आहेत अशी परिस्थिती आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात हिंगोलीमध्ये नेमकं काय झालं आणि हेमंत पाटलांचं पुनर्वसन होणार का. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्र्यांचा एक शब्द आणि त्याने आपल्या हक्काचा मतदारसंघ सोडला. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची जाहीर झालेली उमेदवारी महायुतीच्या अंतर्गत कलहामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रद्द करावी लागली. महायुतीच्या जागा वाटपामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांना अनेक वाटाघाटीचे निर्णय करावे लागले. येत्या विधानसभा निवडणुकीतही कदाचित अनेक पक्षांना अशी भूमिका घ्यावी लागू शकते. त्याचं कारणही तसंच आहे, कारण एकापेक्षा अधिक पक्ष आहेत, सर्वच पक्षातील उमेदवार इच्छुक आहेत आणि असं असताना परिस्थिती योग्य रीतीने हाताळायची कशी, त्यामध्ये कोणी ना कोणी नाराज हे होणारच. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर दोन हजार एकोणीस मध्ये महायुतीकडून हेमंत पाटील हे खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर शिवसेना फुटली आणि हेमंत पाटील यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. परंतु हे सगळं होत असताना हिंगोली भागातील भाजपच्या लोकांचा मात्र हेमंत पाटील यांच्याबद्दलचा नाराजीचा सूर हा आवळत गेला. लोकसभा निवडणूक जवळजवळ येत असतानाच भाजपने हेमंत पाटील यांच्या विरोधात दंड थोपटल्याचं चित्र हिंगोलीतून पाहायला मिळालं. दरम्यान हे सगळं होत असताना महायुती एकत्र असताना देखील लोकसभा निवडणूक लागल्यानंतर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी हेमंत पाटील यांच्या विरोधात अर्ज भरला, उमेदवार बदला म्हणून बैठका घेतल्या. आपण माध्यमांमधून विविध बातम्या देखील पाहिल्यात की हेमंत पाटील यांना उघडपणे भाजप विरोध करतोय. पक्षाच्या नेत्यांनी देखील याची दखल घेतली आणि वरच्या पातळीवर बैठका झाल्या. सूत्र हलली आणि मुख्यमंत्र्यांनी हेमंत पाटील यांना जाहीर करण्यात आलेली उमेदवारी अखेर रद्द केली आणि त्यांच्या जागी बाबूराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शब्दाखातर हेमंत पाटील यांनी आपला हक्काचा मतदारसंघ सोडला. त्याच्या बदल्यात त्यांच्या पत्नीला वाशिम मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. आता इथे देखील मोठा ट्विस्ट आहे. वाशिमच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांचं तिथलं तिकीट कापल्याने त्या देखील नाराज झाल्या. हा सगळा गोंधळ घडत असताना मुख्यमंत्र्यांनी मात्र तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही असा शब्द भावना गवळींना दिला.
आणि आता विधान परिषदेची उमेदवारी देऊन भावना गवळींना दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी खरा करून दाखवला असल्याचं स्पष्ट झालंय. या सर्वांमध्ये हेमंत पाटील हे नाव मागं पडले. हेमंत पाटलांचं पुढे काय होणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. मुख्यमंत्र्यांच्या एका शब्दाखातर आपला हक्काचा मतदारसंघ सोडून बंडखोरी न करता निष्ठेनं काम करणारे हेमंत पाटील यांच्या पदरी सध्या तरी निराशाच असल्याचं दिसून येते. बरं, हिंगोली मतदारसंघात हेमंत पाटील यांच्या जागी दिलेला उमेदवार म्हणजेच बाबूराव कदम हे देखील निवडून आले नाहीत. शिवाय त्यांच्या पत्नी Rajshri Patil यांना देखील वाशिममधून उमेदवारी दिली आणि बाहेरचा उमेदवार लादला म्हणून नागरिकांनी देखील त्यांनाही नापसंती दर्शवली. आता जर राजश्री पाटील निवडून आल्या असत्या तर चित्र काहीसं वेगळं असतं, किंवा राजश्री पाटील यांच्यासाठी उमेदवारीच घेतली नसती तर हेमंत पाटील यांच्या पुनर्वसनाबाबत प्राधान्याने विचार करता आला असता किंवा केला गेला असता. पण आता हेमंत पाटील यांची परिस्थिती म्हणजे सर्व काही गमावल्याचीच असल्याचं दिसते. एकीकडे भाजपने पंकजा मुंडेंचं पुनर्वसन केलं, एकनाथ शिंदे यांनी भावना गवळींचं पुनर्वसन केलं, पण या सगळ्या गोष्टींमध्ये हेमंत पाटील नेमके कुठे आहेत हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. पुनर्वसनाच्या यादीतून हेमंत पाटील यांचं नाव नेमकं मागे का पडलं असावं? मुख्यमंत्र्यांच्या डोक्यात हेमंत पाटील यांच्यासाठी काही नवीन प्लॅन आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.